हा महाराष्ट्र कुठल्या गोलार्धात आहे आपला? उत्तर पूर्व गोलार्धात. मग त्याच्यावरूनच काय महाराष्ट्राचा विस्तार ठरतो. ठीक आहे, उत्तर पूर्व गोलार्धात काय महाराष्ट्र. महाराष्ट्राचा विस्तार बघा मग अक्षवृत्त विस्तार म्हणजेच असा आडवा विस्तार, अ आ. अक्षवृत्त म्हणजेच कसला? आडवा, अ आ, अक्षवृत्त आडवा. ठीक आहे, मग आता मी माहिती आहे आपल्याला की 15 डिग्री 44 कला 46 द्विकला ते 22 6 कलात महाराष्ट्राचा अक्षवृत्त विस्तार आहे. मग आता ते लक्षात कसं ठेवायचं बघा, पहिला अक्षवृत्त आडवं, अक्षवृत्तला उत्तर येणार, मग पहिला अक्षवृत्त वृत्तर उत्तर. मग अक्षय, पहिला एक नावाचा मुलगा घेतला, कुठला? अक्षय, अक्षय नावाचा मुलगा. मग अक्षयवरून लक्षात ठेवायचं तो किती वर्षाचा आहे? 15 वर्षाचा. त्याची आई किती वर्षाची आहे? 44 वर्षाची. आणि पप्पा 46 वर्षाचा. माहिती आहे आईपेक्षा पप्पा काय मोठे असतात. ठीक आहे, मग अक्षय किती वर्षाचा आहे? 15. आई, हा अक्षय, ही त्याची आई आणि त्याचे बाबा किती वर्षाचे आहेत? 46 वर्षाचे. असं झाली ही त्यांची फॅमिली अक्षयची. आणि त्यांच्याजवळ किती रुपये आहेत? 2200, 22 6 रुपये, 22 आणि 6 रुपये आहेत, म्हणजे कसे 226 रुपये. अक्षयजवळ किती रुपये आहेत? 226. झालं अक्षयची फॅमिली. आणि ते उत्तर, हा पॉईंट विश्वास नाही, हा खालीवर केला की चुकलं. ठीक आहे, 15 वर्षाचा अक्षय, 44 वर्षाची त्याची आई आणि 46 वर्षाचे बाबा. उत्तर ते इकडे उत्तर किती? 226 रुपये त्याच्याजवळ आहेत. ठीक आहे, तसंच रेखावृत्त विस्तार, अक्षवृत्त आणि रेखावृत्ती. आता रेखावृत्त विस्तार म्हणजे असा, हां, उभ्या रेषा, हा ग्लोब आहे आपला, ग्लोबवर असा आडव्या रेषा म्हणजे कसला? अक्षवृत्त विस्तार, आणि हा उभ्या रेषा म्हणजे रेखावृत्त विस्तार. मग महाराष्ट्र कुठल्या गोलार्धात आहे? उत्तर पूर्व, इथं महाराष्ट्र आपला. आता रेखावृत्त विस्तार, रेखा नावाची एक आजी समजा, रेखा, इथं अक्षय नावाचा मुलगा होता, इथं रेखा नावाची आजी. मग ही आजीचं वय किती आहे? 72 वर्ष. महाराष्ट्राचा रेखावृत्त किती आहे? रेखावृत्त विस्तार 72 डिग्री आहे. मग रेखा नावाची आजी ती किती वर्षाची आहे? 72 वर्षाची. तिच्या बचाईत हिरडीत किती दात आहेत? 36 आहेत. किती दात आहेत? ती म्हणते की मी 72 वर्षाची आहे, माझ्या हिरडीत 36 दात आहेत आणि म्हणून ती अजून 45 वर्ष जगणार आहे. किती वर्ष? 45 वर्ष. असं रेखा आजीचं सांगितलं वर्णन की रेखा आजी सांगते मी 72 वर्षाची आहे, माझ्या हिरडीत म्हणजे बचाईत किती दात आहेत? 36 दात आहेत आणि मी अजून 45 वर्ष जगणार आहे. झालं. महाराष्ट्राचा किती रेखावृत्त विस्तार किती? 72 डिग्री 46 36 कला आणि 45 द्विकला पूर्व. रेखावृत्त विस्तार कसा? पूर्व असतो. ठीक आहे, ते 80 54 17 कसं लक्षात ठेवायचं? 80 54 17. रेखा आजी काय सांगते? मी 72 वर्षाची आहे, 36 दात आहेत मला, 45 वर्ष अजून जगणार आहे आणि मी 80त 54 17 घालून पळते. काय करते? ही रनिंग करते. कशी? 80त 54 17 घालून. तिचा स्पीड सांगते. कसं लक्षात ठेवलं बघा आपण. महाराष्ट्राचा विस्तार पूर्व, उत्तर पूर्व गोलार्धात आहे, ते पहिला विसरायचं नाही. अक्षयला उत्तर आणि रेखाला पूर्व. हां, महाराष्ट्र कुठल्या गोलार्धात आहे? उत्तर पूर्व गोलार्धात. मग अक्षवृत्तीय विस्तार म्हणजे अक्षय. अक्षय किती वर्षाचा आहे? 15. आई 44, पप्पा 46 वर्षाचे आणि 226 रुपये आहेत त्यांच्याजवळ, म्हणजे 22 6. आणि रेखा आजी, रेखा आजी काय सांगते? ती 72 वर्षाची आहे, मी 36 वर्ष अजून जगणार आहे आणि सॉरी, 36 माझ्या हिरडीत दात आहेत आणि अजून मी 45 वर्ष जगणार आहे असं सांगते ती. पूर्व तिला. आणि 80 54 17 घालून मी पळते. ठीक आहे. अशा ट्रिक्ससाठी माझं चॅनल फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, thank you.